नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? आज आपण भरलेली कारल्याची भाजी बनवणार आहोत. तर ही कारली गुणधर्माने कडूच असते, पण कारल्याची भाजी कडू होऊ नये म्हणून आपण काही टिप्स वापरणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला तर तुम्हालाही कारल्याची भाजी बनवताना त्या टिप्स वापरता येतील. तुम्ही माझा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या. चला तर आपण भाजी बनवायला घेऊया. तर इथे मी पाव किलो ही कारली चांगली स्वच्छ धुवून घेतली आहे. याचा मी देठ हा कट करून घेतला आहे. कारली ही मुळातच कडू असतात, पण ती थोडी कमी कडू होण्यासाठी आपण काय करणार आहोत, तर कारल्यावरचं हे साल आहे ते सुरीच्या साहाय्याने थोडं थोडं आपण काढून टाकणार आहोत. अशा पद्धतीने जर आपण काढलं ना तर आपली कारली थोडी कडू कमी होण्यासाठी मदत होते. हे बघा, अशा पद्धतीने मी हे सगळं याच्यावरचं साल हे काढून टाकलं आहे. सगळ्या कारल्यांचं साल हे काढून झालं आहे. आता आपल्याला कारल्यामधल्या बिया ह्या काढून घ्यायच्या आहे. त्यासाठी मधोमध एक कट करून घ्यायचा कारल्याला आणि त्यातल्या सगळ्या बिया व्यवस्थितपणे काढून घ्यायच्या आहेत. बिया काढल्यामुळे सुद्धा कारले कमी कडू होण्यासाठी मदत होते. तर अशा पद्धतीने सगळ्या बिया मी ह्या काढून घेतल्या आहेत. आता आपल्याला ही कारली वाफवून घ्यायची आहे, पण त्या अगोदर आपण याला मीठ, हळद आणि थोडासा लिंबाचा रस मिक्स करून एक मिश्रण तयार करणार आहोत आणि ते कारल्याला आपण सगळं लावून घेणार आहोत. यामुळे सुद्धा आपली कारली थोडी कडू कमी होणार आहे, कडू होणार नाही आहे. तर अशा पद्धतीने आपण याला लावून घेतलं आहे. आता ही वाफवण्यासाठी मी एका कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवले आहे आणि त्यावर एक चाळण ठेवून ही कारली यामध्ये वाफवून घेणार आहे. अगदी दहा मिनटं लागणार आहेत वाफवण्यासाठी. अशा पद्धतीने जर आपण कारली वाफवली तर यातलं ते कडू पाणी असतं ते खालच्या भांड्यामध्ये जमा होतं आणि आपली कारली ही कडू कमी होतात. कारली आता माझी वाफवून झाली आहे. आता ह्या कारल्यासाठी आपल्याला मसाला बनवायचा आहे. तर त्यासाठी मी हे सुके खोबरे बारीक करून घेतलेले आहे, तीन ते चार चमचे आहे, लसूण पाकळ्या पाच सहा, आले आणि हे भाजून घेतलेले शेंगदाणे अर्धे वाटी, दोन ते तीन चमचे लाल तिखट, दोन चमचे गरम मसाला, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, मीठ आणि सफेद तीळ, कोथिंबीर टाकून हे आपल्याला वाटण पाणी न टाकताच वाटून असे बारीक घ्यायचे आहे. आता हे वाटण तयार झाले आहे. मी एका प्लेटमध्ये काढून घेते, म्हणजे आपल्याला कारल्यामध्ये भरायला सोपे पडणार आहे. तर यामध्ये मी आता थोडासा लिंबाचा रस आणि पाणी टाकून हे मिश्रण मिक्स करून घेतलं आहे.
यामध्ये तुम्ही भाजलेला कांदा वाटून घातला तरीसुद्धा कारली छान लागतात. आपल्याला आता हा मसाला या कारल्यामध्ये मस्तपैकी भरून घ्यायचा आहे. कारली कडू असल्यामुळे फारशा जणांना आवडत नाही, पण तुम्ही अशा प्रकारे जर कारली करून बघितली तर तुमची कारली खरंच कडू होणार नाही आहे. एकदा नक्की करून बघा, अगदी सगळ्यांना ही कारली आवडते. आता मसाला भरून झाला आहे. आता आपण तेलामध्ये थोडेसे आपल्याला हे फ्राय करायचे आहे. तर त्यासाठी काय करणार आहोत आपण, कढईमध्ये मी तेल टाकून घेतले आहे. तेल गरम झाल्यानंतर थोडेसे लाल तिखट आणि हळद टाकून ही सगळी कारली यामध्ये मी टाकून घेतली आहे. कारली आपण वाफवून घेतली आहे, त्यामुळे ती व्यवस्थित शिजली आहे. पण आपल्याला आता थोडीशी फ्राय केल्यामुळे कारल्याला छान अशी चव लागणार आहे. तेलामध्ये थोडा वेळ आपल्याला ही अशी छान मस्तपैकी फ्राय करून घ्यायची आहेत. कारल्याची भाजी बनवताना या सगळ्या टिप्स तुम्ही फॉलो केल्या तर तुमची कारली कडू होणार नाही. आणि कारली खाण्याचे फायदे तर खूपच आहेत. ज्या व्यक्तीला शुगर आहे त्याने जर आठवड्यातून एकदा जरी कारले खाल्ले तर त्याची शुगर ही नियंत्रणात राहते. प्रत्येकाने आपले आरोग्य उत्तम राहण्यासाठी आठवड्यातून एकदा कारले खावे. तर मी बनवलेली ही कारल्याची भाजी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की नक्की करून घ्या.